मी प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे, मी कुणाशीही थेट वैर घेत असतो, मला छक्के पंजे खेळता येत नाही, गद्दारी करणारी आपली औलाद नाही. संतोष देशमुख प्रकरणाबद्दल आता मला काहीही माहिती नाही, त्यांचं अंधारात काय ठरतंय ते सरकारचा प्रतिनिधी आणि देशमुख कुटुंबालाच माहिती. हे उद्गार आहेत मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांचे. हे तेच जरांगे पाटील आहेत ज्यांच्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींवरती गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात वेळोवेळी आक्रमक भूमिका घेणारे जरांगे पाटील आता मात्र या प्रकरणापासून लांब झाले. मंगळवारी बीड इथं पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला आणि त्यात त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले. त्यावरून संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता देशमुख कुटुंबीयच मॅनेज झालंय अशा सुद्धा चर्चा ऐकायला मिळतात. सुरेश धस यांनी मध्यंतरी एक मुलाखत दिली होती आणि त्यात त्यांनी आश्चर्य व्यक्त केले जाईल अशी काही विधानं केलेली होती. त्या मुलाखतीत त्यांनी सह आरोपींना सोडून द्यावं या संदर्भात झालेल्या एका बैठकीचा सुद्धा उल्लेख केलेला होता. त्या बैठकीत कोण कोण होतं, त्यांचं काय काय ठरलंय, त्यामुळे Manoj Jarange पाटील या प्रकरणापासून कसे दूर झाले, जरांगे पाटलांनी कोणते खळबळजनक खुलासे केले त्याचीच माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली. विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली. परंतु देशमुख कुटुंबीय, सुरेश धस, Manoj Jarange पाटील यापैकी कुणीही काही समाधानी नव्हतं. धनंजय देशमुख यांच्याकडून वेळोवेळी सांगण्यात आलं की या प्रकरणाची चौकशी अजूनही चालू आहे, पुरवणी दोषारोपपत्र येणार आहे, यात अजून सह आरोपी होणार आहे. तर सुरेश धस यांनी हे प्रकरण आकाच्या आकापर्यंत जाईल असं सुद्धा सांगितलेलं होतं. पण मागील काही दिवसांपासून या सर्व चर्चा पूर्णपणे थांबल्याचं पाहायला मिळतं. त्याला कारण असं सांगण्यात येतंय की देशमुख कुटुंबीय, सुरेश धस आणि काही कायदेशीर तज्ज्ञ यांच्यात झालेली एक मीटिंग. या संदर्भात सुरेश धस यांनी एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत नक्की काय म्हटलं होतं ते अगोदर पाहूया. धस म्हणाले की मी सुरुवातीपासून म्हणत होतो की मुख्य आरोपींसोबत सह आरोपी सुद्धा घ्या, पण पुढे आम्ही थोडा कायदेशीर सल्ला घेतला. फार आगंतुक मुळे जमा करण्याच्या नादात ही केस प्रॉब्लेम मध्ये जाऊ नये म्हणून मग खालची आगंतुक मुळे सोडून देऊ, सह आरोपी अजून बरेच आहेत, मदत करणारे, पैसे पोहोचवणारे, पण ते आरोपी वाढवण्याच्या नादात मेन केसच प्रॉब्लेम मध्ये येईल. म्हणजे जे सह आरोपी आपण म्हणतोय त्यांचे जर रोल डिफाईनच नाही झाले तर त्यांचा जामीन होणार आणि त्यांच्याबरोबर मुख्य आरोपींचा सुद्धा जामीन होणार. म्हणून आम्ही देशमुख कुटुंबीय आणि यातील काही कायदेशीर तज्ज्ञ आम्ही सर्वांनी बोलून काही बाबतीत ब्रेक लावला, अशी ही धक्कादायक माहिती सुरेश धस यांनी मुलाखती दरम्यान दिली. आणि त्याचवेळी हे फार भयंकर आहे असं म्हणत Manoj Jarange पाटील यांनी आश्चर्य व्यक्त केलेलं होतं आणि देशमुख कुटुंबियांच्या भूमिकेवरती देखील शंका उपस्थित केलेली होती. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती, त्यावरूनही मोठा वाद निर्माण झाला होता.
धसांनी तर विश्वासघात केला, पण आता देशमुख कुटुंबीय सुद्धा त्यांच्यात सामील झाल्याचं बोललं जात आहे. बाहुबली फडणवीस माझे नेते आहेत, मी त्यांचा लाडका आमदार आहे, असं छाती ठोकपणे सांगणाऱ्या सुरेश धसांना आता ही केस प्रॉब्लेम मध्ये येईल अशी भीती का वाटावी? मारहाणीचे व्हिडिओ, फोटो, डिजिटल पुरावे, सीडीआर सर्व काही असताना आरोपी या प्रकरणातून कसे काय सुटू शकतात? सुरेश धसांच्या वक्तव्यांनी असे सवाल सध्या उपस्थित केले. सुरेश धस यांनी मुलाखतीत केलेला खुलासा ऐकून Manoj Jarange पाटील या प्रकरणापासून दूर झाले. त्यांनी या विषयावरती बोलणंच टाळलं. पण मंगळवारी बीड इथं त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते चिडून म्हणाले की मला त्याबद्दल काहीही माहिती नाहीये, मला काहीही विचारू नका. सुरेश धस यांचं नाव न घेता ते म्हणाले, सरकारचा प्रतिनिधी आणि देशमुख कुटुंबाला याबद्दल सगळं काही माहिती आहे. त्यांनी मागेच सांगितलंय की आम्ही ठरवून होणारे सह आरोपी थांबवलेले आहेत. अंधारात त्यांचं काय काय ठरतंय हे त्यांनाच माहिती आहे. होणारे सह आरोपी त्यांनीच वाचवले, मग मी किंवा समाजाने ओरडून काय उपयोग आहे? देवेंद्र फडणवीस यांनी सरकारच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून बरोबर डाव साधलाय. या प्रकरणाचा त्यांनी पद्धतशीर कार्यक्रम लावला आणि हे तुम्हाला काही दिवसात कळेलच. आता मला या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नाहीये, पण ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी मान कापून द्यायला सुद्धा पुढे राहीन. Manoj Jarange पाटलांनी या प्रकरणातून माघार घेतल्यामुळे संतोष देशमुख आणि कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का, असा प्रश्न आता मराठा समाजाकडून विचारला जातोय. या संदर्भातच नुकतंच एकोणतीस एप्रिलला सोलापुरातील मराठा बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, ज्यात धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी करण्याची मागणी करण्यात आली. कारण या कटाची सुरुवात धनंजय मुंडे यांच्या बंगल्यापासूनच झाल्याचं सुरेश धस यांनीच सांगितलेलं होतं. त्याचे पुरावे देखील असल्याचं ते म्हणाले होते. पण नंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मध्यस्थीनं धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली आणि खऱ्या अर्थानं तेव्हापासूनच सुरेश धस यांना जेवढ्या वेगानं मराठा समाजानं वर उचललं होतं तेवढ्याच वेगानं खाली उतरवलं, असं सोलापुरातील मराठा बांधवांनी सांगितलं. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत चार सुनावण्या पार पडलेल्या असून सात मे ही पाचवी सुनावणीची तारीख आहे. यात आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू साठे यांनी आमचा गुन्ह्यात सहभाग नसल्यामुळे आम्हाला दोषमुक्त करावं अशा दाखल केलेल्या डिस्चार्ज ऍप्लिकेशनवरती न्यायालय काय निर्णय देत आहे हे पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. पुढील सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहणार असल्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वच आरोपींना कठोर शिक्षा होईल का? Manoj Jarange पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सुरेश धस आणि देशमुख कुटुंबाची भूमिका खरंच संशयास्पद वाटते का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.